नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारं मटण बनवणार आहोत. चला मग, इथं मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप फ्रेश मटण आहे. बघू शकता, ते छानपैकी वॉश केलेलं आहे 2-3 पाण्यानं. बघू शकता तुम्ही. आता एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये एक चम्मच तेल टाकून कांदा छानपैकी मस्त गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून मस्त परतून घेणार आहे. आणि याच्यात छानपैकी आपलं धुतलेलं मटण आपण याच्यात ॲड करणार आहोत. आणि मस्त याला 5 शिट्टे होईपर्यंत मी शिजून घेणार आहे. आधी पहिले याला पाणी सुटेपर्यंत मी असं शिजून घेणार आहे झाकण ठेवून. छानपैकी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. आणि झाकण ठेवून याला 5-5 मिनिटांनी मी बघणार आहे 2-3 वेळेस. बघू शकते इथं मी झाकण ठेवलं आणि 5 मिनटं झालेले आहे. आपले मटणाले छानपैकी बघू शकता मस्त पाणी सुटलेलं आहे. आणि एका इकडे मी एका टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. बघू शकता इथं माझं गरम पाणी रेडी आहे. गरम पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. 2-2.5 गिलास पाणी टाकलेलं आहे मी. आणि छानपैकी झाकण लावून आधी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण लावून मस्त 5 शिट्ट्या करून घेतलेलं आहे. 5 शिट्ट्यात आपलं मटण छानपैकी मस्त शिजून जाते. बघू शकता इथं आपली शिट्टी झालेली आहे, सर्व शिट्ट्या झालेल्या. मटण शिजेपर्यंत तोपर्यंत मी मसाला मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. इथं मी खोबरं घेतलेलं आहे, कांदा, जिरं, हळद नाही, हळद नाही, सॉरी, लसूण, मीठ, कोथिंबीर, मिरची छानपैकी मी भाजून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सर्व मी ग्राइंड करून घेणार आहे. थोडा आल्याचा तुकडा टाका.
आणि थोडंसं पाणी टाकून मस्त ग्रँड करून घ्या. बघू शकता इकडे आपला मसाला पण रेडी झाला. इथे आपलं मटण पण छानपैकी शिजलं. चला आपण बघू. एकदम गॅस ओपन करू नका, हळूहळू गॅस ओपन करा. बघू शकता आपलं मटण छानपैकी शिजलेलं आहे. चला आपण बघू पण. थोडंसं पण सूप पण बनलं. हे सूप तुम्ही लहान मुलाला देऊ शकता, अप्रतिम आहे शरीरासाठी. मी तर माझ्या गौरांशला आणि अहोला दिलं. आपलं मटण छानपैकी शिजलेलं आहे. इथं खडे मसाले टाकलेले आहे. मोठी विलायची, छोटी विलायची, दालचिनीचा तुकडा, लौंग, काळी मिरी आणि याच्यामध्ये टाकले मी शहाजिरं. छानपैकी मस्त याला मी परतून घेणार आहे आणि याच्यात आपला मसाला ॲड करून छानपैकी मस्त याला तेल सुटेपर्यंत मी आहे शिजून घेणार आहे. बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण सुके मसाले ॲड करू. इथं मी हळद टाकलेली आहे, धना पावडर टाकलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, मालवणी मसाला टाकलेला आहे आणि थोडासा तुम्हाला वाटत असेल तर टाका, नका टाकू नाही तर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कॅन्सल पण करू शकता कांदा लसूण मसाला. आणि छानपैकी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त झाकण ठेवून 5 मिनटं मी शिजून घेणार आहे. बघू शकता इथं मसाला आपला मस्त तेल सुटलेलं आहे, तरी पण आपण झाकण ठेवून शिजून घेऊ. बघू शकता आपला इथं मसाला रेडी आहे. किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. बघू शकता याच्यात आता मी शिजलेलं आपलं मटण ते मी ॲड करणार आहे. आणि ह्याच्यात मी गरम पाणी आहे पहिले असंच शिजू देणार आहे 5 मिनटं. बघू शकता 5 मिनटानंतर आपलं मटण किती मस्त तर्री तर्री आलेली आहे. आणि आता मी याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे.
याचा टेस्ट घेणार आहे मी. बघू शकता, आता झाकण ठेवून मस्त शिजून घेणार आहे मी 10 मिनटं. 10 मिनटानंतर बघू शकता, आपलं मटण इथं रेडी आहे आणि खूप छान झालेलं आहे. आणि वरून छानपैकी मस्त अशी कोथिंबीर टाका. बघू शकता, याला किती मस्त तरी आलेली आहे. खूप छान आपलं मटण झालेलं आहे इथं. आणि वरून मी टाकणार आहे कोथिंबीर आणि मस्त प्लेटमध्ये काढून मस्त एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण यावर एन्जॉय करायला मस्त एन्जॉय करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकनचं बटन पण दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. मस्त खा, हेल्दी खा, हेल्दी राहा. असंच भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.